मित्रांनो, नुकत्याच महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत मतदान करणाऱ्या आणि न करणाऱ्या अशा दोघांनाही एक प्रश्न पडलेला असेल, तो म्हणजे आपण जेव्हा मतदान करण्यासाठी मतदान केंद्रात जातो तेव्हा evm मशीनवर किंवा बॅलेट युनिटवर जी उमेदवारांची यादी असते त्यावर कोणत्या पक्षाचा किंवा उमेदवारांचा क्रमांक काय असेल हे कोण ठरवतो? निवडणूक आयोग सरकारच्या किंवा विरोधकांच्या सोयीनुसार ही यादी तयार करत असेल का? तसं नसेल तर यासाठी कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहताय DSP Edutech. एखाद्या मतदारसंघातील उमेदवार कोणत्या क्रमांकावर असेल ते ठरवले जाते प्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार. अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख संपल्यानंतर संबंधित मतदारसंघातील निवडणूक अधिकारी evm machine किंवा बॅलेट युनिटवर छापण्यासाठी अंतिम यादी तयार करतात. आता ही यादी कोणत्या आधारावर तयार केली जाते तर प्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 38 नुसार उमेदवाराचा क्रमांक ठरवताना त्यांना तीन प्रकारात विभागले जाते. पहिला प्रकार नोंदणीकृत राष्ट्रीय किंवा राज्य पक्ष. दुसरा प्रकार नोंदणीकृत पण ज्या पक्षाला राष्ट्रीय किंवा राज्य पक्ष म्हणून मान्यता नाही असे पक्ष. आणि तिसरा प्रकार म्हणजे अपक्ष. या उमेदवारांची प्रतिनिधित्व कायद्यानुसार विभागणी केली तर बहुजन समाज पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे पक्ष पहिल्या प्रकारात म्हणजेच राष्ट्रीय आणि राज्य पक्ष अशा प्रकारात येतात. नोंदणीकृत आणि राष्ट्रीय मान्यता प्राप्त राज्य पक्ष यांच्यानंतर येतात. पण मान्यता प्राप्त नसलेले पक्ष, अनेकांना वाटत असेल की वंचित बहुजन आघाडी हा तर शिवसेना राष्ट्रवादी सारखाच राज्यव्यापी पक्ष आहे, मग त्यांचा उमेदवार सातवा क्रमांक कसा काय? तर वंचित बहुजन आघाडी हा राज्यव्यापी पक्ष असला तर या पक्षाला राज्यव्यापी पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठी अपेक्षित मतांची टक्केवारी अजूनही मिळालेली नाही. म्हणून अनेक ठिकाणी वंचित उमेदवार evm मशीनवर खालच्या क्रमांकावर आहे. आता नोंदणीकृत आणि मान्यता नसलेल्या पक्षानंतर येतो अपक्ष उमेदवारांचा नंबर. त्यामुळे अपक्ष उमेदवार सर्व मतदारसंघात evm मशीनवर अगदी खालच्या क्रमांकावर देखील असतात. अनेकांना प्रश्न पडले असतील की पक्षाचा दर्जा हा निकष लावला तर आमच्या मतदारसंघात या निकषानुसार EVM वर उमेदवाराचा क्रमांक नव्हता, किंवा दुसरे पक्ष असाही असू शकतो की राष्ट्रीय पक्ष किंवा राज्य पक्ष यांच्यात कोणत्या पक्षाला आधी प्राधान्य दिले जाते. तर यासाठी निकष लावला जातो कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961च्या कलम 10 नुसार. evm मशीनवर क्रमांक देताना पक्षाच्या दर्जाबरोबरच उमेदवाराच्या नावाचा देखील विचार केला जातो. आता उमेदवारांचा विचार करताना भाषा कोणती ठरवली जाते तर महाराष्ट्रात निवडणूक असल्यामुळे मराठी मुळाक्षरानुसार उमेदवारांचा क्रमांक ठरवला जातो.
कंडक्ट ऑफ इलेक्शन रुल्स 1961 कलम 10 हे निवडणूक आयोगाला संबंधित राज्यात कोणत्या भाषेच्या आधारावर उमेदवाराचा क्रमांक ठरवला जावा याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार देते. त्यानुसार आयोगाने महाराष्ट्रात मराठी मुळाक्षरानुसार क्रमांक दिला आहे. सत्ताधारी पक्ष म्हणून पहिला क्रमांक किंवा विरोधक म्हणून शेवटी टाकू असा भेदभाव निवडणूक आयोग करत नाही. प्रतिनिधित्व कायदा 1961च्या कलम 38 नुसार आणि कंडक्ट ऑफ इलेक्शन रुल्स 1961च्या कलम 10 नुसार उमेदवारांचे क्रमांक ठरवले जातात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उमेदवाराचा क्रमांक ठरवताना नावाचा विचार केला जातो की आडनावाचा? आता हा निर्णय त्या उमेदवाराचा असतो की नावाचा विचार केला जावा की आडनावाचा. नाव आधी दिलं असेल तर नावाचा आणि आडनाव दिलं असेल तर आडनावाचा विचार केला जातो. उमेदवारांना evm मशीनवर नाव काय असायला हवं हे आधी विचारले जाते. उमेदवार स्वतःच्या नावापुढे डॉक्टर, ॲडव्होकेट यांसारख्या डिग्र्या लावतात. काही जण आपल्या नावापुढे मिस्टर, मिसेस, कुमार, कुमारी असे उल्लेख जोडतात. अशावेळी निवडणूक आयोग उमेदवारी क्रमांक देताना अशा पदांचा किंवा पदव्यांचा विचार करत नाही. उमेदवाराचं नाव किंवा आडनाव यांचा विचार केला जातो. दोन सारख्या नावाचे उमेदवार असतील तर त्यांचा व्यवसाय किंवा घरचा पत्ता किंवा आयुक्त ठरवेल ते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या शंका निश्चितच दूर झाल्या असतील. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.